झाडावर चढणाऱ्या वानराला विद्युत तारेचा शॉक लागून गंभीर जखमी झाल्याची घटना नांदेडच्या नायगाव तहसीलच्या प्रांगणात दुपारी 3 वाजता घडली होती. जखमी वानर हे हनुमान मूर्तीच्या समोर पायरीवर पडून जणू काही देवा माझे प्राण वाचव रे अशी विनवणी करत आहे की काय असं बोलके चित्र दिसून येत होते. काय आहे हा प्रकार बघूयात.
घटना घडल्याचं प्रत्यक्षदर्शी नायगाव तालुका डिजिटल मीडिया परिषदेचे तालुका अध्यक्ष गंगाधरराव गंगासागरे आणि नायगाव तालुका मराठी पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष गजानन चौधरी यांनी पाहिले आणि क्षणाचाही विलंब न लावता सदरील जखमी वानराचे प्राण कसे वाचतील असा निश्चय करून गंगाधर गंगासागरे यांनी वनपरिक्षेत्र अधिकारी निखिल हिवरे यांना तात्काळ भ्रमणध्वनीवरून संपर्क साधून घटनेची माहिती दिली. तितक्याच तत्परतेने निखिल हिवरे यांनी नायगाव परिसरात कर्तव्यावर असणाऱ्या वनसेवक राजू भालेराव आणि वनरक्षक सत्यपाल बगाटे यांना घटनास्थळी पाठवले. या दोन वन कर्मचाऱ्यांनी जीवाची पराकाष्ठा करून सदरील जखमी वानराला मोठ्या शिताफीने पकडले आणि नायगावच्या पशुवैद्यकीय दवाखान्यात नेऊन वेळीच उपचार केले. त्यामुळे वानराचे प्राण वाचले. या अतुलनीय कार्याबद्दल पत्रकार गंगाधर गंगासागरे आणि गजानन चौधरी यांचं कौतुक करण्यात येत आहे.